आज 10वा दिवस आहे आणि आपल्यासोबत आहेत शिक्षक आमदार म्हात्रे सर. सर, काय सांगणार, आज आपण विधान भवनाच्या पायऱ्यावर आज आंदोलन सर्व आमदारांनी केलेलं, विधान परिषदेचे जवळपास सगळेच आमदार होत आहे, काय मागण्या आहेत आणि सरकारपुढे आपण कोणता प्रस्ताव ठेवलेला आहे?
खरं पाहता महाराष्ट्र राज्यातील शिक्षकांच्या अनेक समस्या आहेत. या सर्व समस्यांसाठी आम्ही या ठिकाणी आज या पायऱ्यांवरती धरणे आंदोलन केलं आहे. त्यामध्ये कालचा जो विषय होता की अंशतः अनुदानित ज्या शाळा आहेत त्या अंशतः अनुदानित शाळांना 1 जानेवारी 2024 पासून वाढीव टप्पा देणं गरजेचं होतं. त्याकरता आम्ही सातत्याने प्रामाणिकपणे प्रयत्न करतो. मी तर दिवस रात्र माननीय मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, शिक्षण मंत्री असतील यांच्या भेटी घेत होतो आणि त्यांच्याकडनं जे जे उत्तर मिळत होतं ते उत्तर आम्ही खाली शिक्षकांपर्यंत पोहोचून त्यांना आंदोलन करू नका वगैरे अशा गोष्टी सांगून आम्ही पॉझिटिव्हली नेहमी सांगत होतो. पण काल माननीय शिक्षण मंत्र्यांनी सभागृहामध्ये डिसेंबरपासून हा टप्पावाढ देईल हे जेव्हा भाषण केल्यानंतर राज्यातल्या सगळ्या शिक्षकांमध्ये तीव्र अशी नाराजी त्या ठिकाणी निर्माण झाली. एवढंच नाही तर त्या नाराजीमुळे शिक्षक आम्हाला सुद्धा वेगळ्या प्रकारच्या भावना व्यक्त करायला लागले आणि आम्ही ठरवलं होतं की या शिक्षकांना आम्हाला न्याय मिळवून द्यायचा आहे, त्याकरता हे आंदोलन आम्ही केलेलं आहे. यामध्ये आमची प्रमुख मागणी होती की अघोषित शाळा आहेत त्यांना अनुदान देणं, शेवटच्या वर्गाची पटसंख्या शिथिल करणं, अंशतः अनुदानित शाळा आहेत त्या अंशतः अनुदानित शाळांना 1 जानेवारी 2024 पासून वाढीव टप्पा देणं, 1 नोव्हेंबर 2005 पूर्वीचे जे शिक्षक आहेत त्या शिक्षक शिक्षकेतरांना जुनी पेन्शन लागू करणं, 78 महाविद्यालय आहेत त्या 78 महाविद्यालयांना 100% अनुदान लागू करणं, 135 निवासी शाहू फुले आंबेडकर आश्रमशाळा आहेत त्यांना अनुदान मिळावं, त्याचबरोबर अर्धवेळ शिक्षकांना पूर्णवेळ करावं, समग्र शिक्षा अभियानातील कर्मचारी गेल्या 20 वर्षापासून काम करत त्यांना सेवेमध्ये सामावून घेणं, आश्रमशाळा ज्या आहेत शासकीय आश्रमशाळा असतील, निवासी आश्रमशाळा असतील, संस्थांच्या आश्रमशाळा असतील त्यांची वेळ 11 ते 5 जी पूर्वी होती तीच पूर्ववत ठेवावी. या अनेक विषयांकरता आम्ही सर्व शिक्षक आमदार या ठिकाणी सगळ्या शिक्षकांच्या भावना लक्षात घेऊन आंदोलन आज या ठिकाणी केलेलं आहे.
नाही, ज्या पद्धतीनं आपण आंदोलन करताय तर सत्तेतीलच सगळे आमदार आहेत, सत्तेतील आमदारांना आंदोलन करण्याची वेळ येते. आताच बच्चू कडू यांचं सुद्धा आंदोलन झालेलं आहे, ते घटक पक्ष आहेत जे या महायुती सरकारमध्ये आहेत, तर महायुती सरकारमधल्याच लोकांना आंदोलन करण्याची सरकारविरोधात वेळ येते, आपण ह्या सगळ्या गोष्टीकडे कसं पाहता?
खरं पाहता यावरती माननीय मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी यावेळी वारंवार ज्या ज्या वेळेला आम्ही भेट घेतली त्या त्यावेळेला आम्हाला एकदम सकारात्मक आणि पॉझिटिव्हली शिक्षकांच्या बाजूने निर्णय दिला आहे. पण याच्यामध्ये काही अधिकारी वर्ग असे आहेत की जाणून बुजून खोडा घालण्याचं काम करतात, मंत्री महोदयांना मिसगाईड करतात की काय, असा एक या ठिकाणी सगळ्या लोकांची भावना आहे असं आम्हाला दिसतंय. तर वारंवार आम्ही ज्या ज्या वेळेला भेटतो त्या त्या वेळेला त्यांनी आम्हाला सकारात्मक उत्तर दिले. अजूनही आमचा विश्वास आहे, की माननीय मुख्यमंत्री आम्हाला बोलवतील, या शिक्षकांच्या सगळ्या समस्या समजून घेतील आणि हे अधिवेशन संपण्यापूर्वी सगळ्या समस्या सोडवतील, एवढा विश्वास मला तरी अजूनपर्यंत आहे.
ज्या पद्धतीने आपण सांगताय की विश्वास आपण दाखवताय, आता हे जे अधिवेशन आहे या पंचवार्षिक वर्षातलं हे शेवटचं अधिवेशन आहे, तर या असं वाटतंय का या अधिवेशनामध्ये, या शेवटच्या अधिवेशनात राहिलेल्या ह्या 2 महिन्याच्या कालावधीमध्ये सरकार ज्या पद्धतीनं आपल्याला आश्वासन देईल त्याची पूर्तता करेल? कारण गेल्या 2.5 वर्षात जी गोष्ट घडली नाही ती ह्या 2.5 महिन्यात घडेल का, जेणेकरून या राज्यभरातील तमाम शिक्षकांना त्या त्या गोष्टीचा आनंद होईल आणि त्यांना त्याचा उपयोग आयुष्यभरासाठी होईल?
आम्ही आजपर्यंत जो काही पाठपुरावा केला होता त्या पाठपुराव्याच्या माध्यमातून मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, यांनी आम्हाला जे आश्वासन दिलं होतं आणि त्याच्या फाईल आम्ही सगळ्यांनी पुढे सरकवल्या होत्या, त्यावरून तर हे सगळे शेवटच्या टप्प्यामध्ये आलेलं आहे. परंतु याच्यामध्ये काही मिसगाईड करणारे जे लोक आहेत त्यांना बाजूला ठेवून माननीय मुख्यमंत्र्यांना या सगळ्या गोष्टी लक्षात आणून देऊन निश्चितपणे शिक्षकांना न्याय देण्याचं काम आम्ही निश्चितपणे करू.
ज्या पद्धतीने आपण आंदोलन करत आहात की जुनी पेन्शन योजनेसंदर्भात, त्याच पद्धतीनं पदभरती संदर्भात आंदोलन होत आहे. ज्या ज्या शाळांना अनुदान मिळालं आहे 20% अनुदान, तर त्या अनुदानाची रक्कम सुद्धा अद्याप शिक्षकांच्या खात्यावर जमा झाली नाही. अनेक शिक्षक गेल्या 10-10, 15-15 वर्षापासून सेवा देत आहेत, आज त्यांच्यावर उपासमारीची वेळ येते. सरकारनं अद्यापही भूमिका घेत अनुदान दिलेल्या शाळांचं सुद्धा अनुदानाची रक्कम मिळत नाही. मग ह्या गोष्टीकडे कसं पाहता? शिक्षण व्यवस्था जी आहे ते प्रत्येक राज्याचं, देशाचं जे आहे ते मूळ असतं आणि त्याच मुळावर घालण्याचं काम हे सरकार करत आहे असं वाटत नाही का आपल्याला?
आम्ही सातत्याने ज्या ज्या वेळेला मंत्री महोदयांना भेटलो आहे त्या त्या वेळेला त्यांनी हे सगळे प्रश्न सोडवण्यास बऱ्याचशा अटी याच्यामध्ये जे 6 फेब्रुवारी 2022ला जो शासन आदेश आला होता, 23ला शासन आदेश आला होता, त्यात बऱ्याच अशा जाचक अटी होत्या. त्या जाचक अटी आम्ही बऱ्यापैकी मंत्री महोदयांच्या मागे लागून लागून त्या मागे घेण्यासाठी त्यांना प्रयत्न केले, त्यात सुधारणा करण्यासाठी, त्याचा निकष दुरुस्त करण्यासाठी प्रयत्न केला. फक्त एक राहिलेलं आहे, शेवटच्या वर्गाची पटसंख्या जी दुर्गम भागामध्ये आम्ही सांगितलं की 15 असावी आणि शहरी आणि ग्रामीण भागासाठी 20 असावी आणि या सगळ्यांना आपण एकदा सगळ्यांना अनुदान द्या आणि जर कोणी राहिलंच तर सरप्लस त्यांना पुढच्या वर्षी करून टाका, असा एक शासन आदेश पण आलेला आहे, तर तेही आम्ही सुचवलेलं आहे. पण अधिकारी वर्ग मिसगाईड करून असं दाखवत आहे की हे विद्यार्थी बोगस आहेत, त्यामुळे या लोकांनी शेवटच्या वर्गाची पटसंख्येमध्ये बोगस विद्यार्थी दाखवले, असं कुठेतरी एक संभ्रम निर्माण करून दिला आहे आणि त्याच्यामुळे लोक मागे राहिले. बाकी अनुदानातल्या बऱ्याचशा गोष्टी क्लिअर झाल्यात, फक्त आता वाढीव टप्पा आम्हाला मिळायला पाहिजे याकरता आमचा प्रयत्न आहे.
नाही. आपण शिक्षक आमदार आहात, राज्यातील शिक्षकांचं प्रतिनिधित्व आपण या ठिकाणी सभागृहात करता. ज्या पद्धतीनं पाहिलं तर शिक्षण क्षेत्र हे या देशाच्या आणि समाजाच्या विकासाचं काम करते. शिक्षण क्षेत्र जर व्यवस्थित राहिलं तर घडणारा समाज हा चांगला घडतो असं म्हणले जाते. मात्र जर पाहिलं तर राज्य सरकारनं मराठवाड्यातील जवळपास 1300 शाळा बंद करण्याचा निर्णय घेतलेला आहे जिल्हा परिषदेच्या, तर राज्यभरातल्या जवळपास 3500च्या वर शाळा ह्या बंद करण्याचा निर्णय घेतला आहे. तुम्ही या गोष्टीकडे कसं पाहता? सरकार जिल्हा परिषदांच्या शाळा एकीकडे बंद करते, दुसरीकडे खाजगी शाळांचं वाढती जे काही लोन आहे त्या गोष्टीकडे तुम्ही कसं पाहता?
यावरती सभागृहामध्ये प्रश्न उपस्थित केला होता की शाळा बंद होणार, पण त्यावेळेला शिक्षण मंत्र्यांनी उत्तर देताना असं सांगितलं की कोणत्याच प्रकारची एकही शाळा बंद होणार नाही, असं त्यांनी त्याच वेळेला स्पष्ट केलं आहे.
आणि परिपत्रक काढले ते काय आहेत मग? प्रत्येक जिल्ह्यासाठी, प्रत्येक विभागासाठी जे परिपत्रक काढलेले आहेत, शाळा बंद करण्याचे आदेश काढलेले आहेत. आज 8 दिवसा म्हणजे अधिवेशन सुरू होण्यापूर्वीचं ते परिपत्रक आहे ज्याच्यावर स्पष्ट लिहिलेलं की ह्या शाळा बंद करण्यात याव्यात. आपल्यालाही ते शासन परिपत्रक माहीत असायला पाहिजे.
अशा प्रकारचं शासन परिपत्रक अजून माझ्या निदर्शनास आलेलं नाही, पण शिक्षण मंत्र्यांचं असं म्हणणं आहे की एखाद्या शाळेची पटसंख्या एकदमच कमी आहे, 2-4 विद्यार्थीच एखाद्या शाळेमध्ये असतील तर त्यांना पर्यायी दुसरी शाळा उपलब्ध करून त्यांची नेण्या आणण्याची सुद्धा व्यवस्था केली जाईल, असं शिक्षण मंत्र्यांचं म्हणणं आहे. म्हणजे कोणती शाळा बंद करायचं असं त्यांचं धोरण तर अजून नाही असं त्यांनी क्लिअर केलं आहे. पण समजा एखाद्या शाळेची पूर्णच्या पूर्ण पटसंख्या कमी झालेली असेल, तिथे 1-2 विद्यार्थी असतील, त्या विद्यार्थ्यांना बाजूच्या शाळेमध्ये शिफ्ट करून त्याला लागणाऱ्या सगळ्या सोयी सुविधा देऊ, असं त्यांनी सभागृहामध्ये उत्तर दिलं मी ऐकलं आहे.
शिक्षण मंत्र्यांनी ज्या पद्धतीचं वक्तव्य केलं, आपण सांगितलं की ज्या शाळांची पटसंख्या कमी आहे मग त्या संदर्भातलं राज्यभरातील जिल्हा परिषद शाळांचं सर्वेक्षण झालंय का? कोणत्या आधारावर झालंय? झाला असेल तर तसं ते पत्र त्या त्या शाळापर्यंत निर्गमित झाले का? त्या त्या शिक्षण मंत्र्या, त्या त्या शिक्षण अधिकाऱ्यापर्यंत गेलेले का त्या त्या जिल्ह्यांच्या, जेणेकरून त्या त्या गोष्टीवर सरकारने इम्प्लिमेंटेशन केलंय?
याच्या संदर्भात अजून माहिती माझ्याकडे पूर्ण आलेली नाही, पण पूर्ण माहिती घेऊन मी आपल्याला देईन की त्या त्या शिक्षणाधिकाऱ्यांकडे माहिती गेली आहे का आणि कोणती शाळा बंद करायचे आदेश काढले आहेत, या संदर्भात माहिती घेऊन निश्चितपणे शिक्षण मंत्र्यांशी चर्चा केली जाईल.
शेवटचे दोन प्रश्न सर. ज्या पद्धतीचं आपण सांगितलं की पटसंख्या कमी झालेली आहे, मात्र जिल्हा परिषद शाळांची अवस्था जर पाहिली तर अद्यापही वाईट अवस्था आहे. आपण म्हणतो की डिजिटल शाळा झालेल्या आहेत, अद्यापही शाळांमध्ये वीज पोहोचली नाही. बऱ्याच दुर्गम भागातील शाळा आहेत, शहरानजीकच्या अशा शाळा आहेत ज्यांच्याकडे अद्यापही वीज नाही. आजही जिल्हा परिषदेच्या अशा शाळा आहेत एका शिक्षकाला 4 ते 5 वर्ग सांभाळावे लागतात. एकीकडे शाळांची ही अवस्था सुरू असताना सरकारनं अद्यापही शिक्षक भरती नाही केली. अद्यापही डीएड बीएडच्या कितीतरी शिक्षकांची जी थप्पी आहे ते अद्यापही लागू नाही. तर मग या संदर्भात जिम्मेदार कोण आहे? शिक्षण व्यवस्थेसंदर्भात फक्त बोलावंच का? प्रत्यक्षात कधी गोष्टी अंमलात येणार या?
पवित्र पोर्टल मार्फत माननीय शिक्षण मंत्र्यांनी 50,000 शिक्षकांची भरती करणार अशी घोषणा केली आहे. त्यामध्ये 25,000 शिक्षकांची भरती सुरू आहे. ज्या ठिकाणी फक्त कुठे रोस्टरचा प्रॉब्लेम आला आहे त्याच ठिकाणची भरती थांबलेली आहे. मात्र अन्य जिल्ह्यांमध्ये शिक्षकांची, जिल्हा परिषद शाळेतल्या शिक्षकांची भरती सुरू आहे. खाजगी शाळेतल्या शिक्षकांची भरती सुद्धा रोस्टर तपासल्यानंतर सुरू करू असं त्यांनी त्या ठिकाणी सांगितलं आहे. पण निश्चितपणे पटसंख्या ही दिवसेंदिवस कमी होत चालली, त्याला कारण अनेक आहेत. प्रत्येक पालकाची मानसिकता तुम्ही पाहता बदलत चालली आहे आणि आम्ही सांगितले की ज्या ज्या शाळा आपण नवीन देणार असाल त्या मास्टर प्लॅननुसार दिल्या गेल्या जावा. बरेचसे विद्यार्थी तिकडे वळायला लागले आहेत, त्याच्यामुळे मराठी माध्यमाची संख्या कुठेतरी कमी झाली आहे. याच्यावर काहीतरी उपाययोजना करा, याकरताही सातत्याने आम्ही प्रयत्न करत आहोत.
नाही, पालक दुसरीकडे वळतात याचा अर्थ असा होतो की शिक्षण व्यवस्थेमधला जो वेगळेपणा आहे अथवा जे दर्जा आहे तो कुठेतरी कमी कमी होतो, त्याच्यामुळे पालकांना दुसरीकडे वळावं लागतंय. मग आपल्या ज्या जिल्हा परिषद शाळांची जी काही दर्जा आहे तो दर्जा खालावलाय का? याला जिम्मेदार कोण आहे आणि तो दर्जा सुधारण्यासंदर्भात सरकार प्रयत्न करणार आहे की नाही?
निश्चितपणे सरकारने तर जिल्हा परिषद शाळांना भरभरून दिलं आहे. सर्व शिक्षा अभियानाअंतर्गत शाळांच्या नवीन नवीन इमारती झाल्यात. मुलांना सगळ्या प्रकारच्या सुविधा म्हणजे कपड्यापासून दप्तरापासून सगळ्या सुविधा शासन देत आहे. पण पालकांनीच कुठेतरी ठरवलंय की काय बुवा जिल्हा परिषद शाळेमध्ये शिकू नये. आता मी स्वतः जिल्हा परिषद शाळेमध्ये शिकलो आहे आणि पुढे येऊन आपण खाजगी शाळेमध्ये पुढे गेलोच आहोत. पण आता काय झालं, गावागावामध्ये अन्य शाळांचं प्रस्थ वाढत चाललेलं आहे आणि अन्य शाळांमध्ये जे प्रस्थ वाढले त्याचा कुठेतरी प्रभाव या पालकांच्या मनावर होतोय आणि ते विद्यार्थी त्या ठिकाणी वळलेलं, असं तरी माझं चित्र मला या ठिकाणी दिसून येते.
तर हे आपल्यासोबत होते शिक्षक आमदार म्हात्रे सर, ज्यांनी राज्यातील जी शिक्षण व्यवस्था आहे आणि शाळांची अवस्था आहे याच्यावर भाष्य केलंय. कॅमेरामन दीपकसह मी धनंजय सोळंके, विधान भवन, मुंबई.
Okay, thank you.